हॅलो नमस्कार, मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले rava sandwich. तर rava sandwich घेऊन आले तर अशा प्रकारे मी त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. दोन कांदे घेतलेत, दोन टॅमॅटो घेतलेत, एक गाजर घेतला आहे आणि स्वीटकॉर्न घेतला आहे. स्वीटकॉर्न मी उकडून त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं होतं आणि ते उकडून घेतलेलं आहे. आणि चिली फ्लेक्स, ओरिगॅनो आणि इनो आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आणि पिझ्झा टॉपिकॉनो होतं माझ्याकडे तर ते घेतलं आहे. आणि थोडंसं रवा घेतलं, एक वाटी रवा घेतला आहे. रवा थोडा जास्तच घ्या, अशा प्रकारे मी घेतला. आणि नंतरला ते सर्व मी असं टॅमॅटो आणि कांदा कापून घेतला आणि गाजर थोडंसं किसून घेतलं आहे. अशा प्रकारे मी किसून घेतलं गाजर, कांदा आणि टॅमॅटो अशा प्रकारे करून घेतला. आणि मग एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये मी रवा टाकला आहे. रवा थोडा जास्तच घ्या, माझा एक वाटी कमी झाला. मी दाखवते का कमी झाला, कारण की माझं थोडं पाणी जास्त झालं त्याच्यासाठी. आणि थोडंसं त्याच्यामध्ये दही टाका. दही आणि म्हणजे स्वीटकॉर्न हे सर्व मिक्स केलं ना तर टेस्ट खूप छान येते. आणि चिली फ्लेक्स, ओरेगॅनो हे सर्व मिक्स करा, बघा खूप छान सुंदर लागतं असं ते एकदम शिजल्यावर सँडविच. तर अशा प्रकारे मी टाकून थोडंसं हलवलं आणि पाणी टाकून थोडंसं मिक्स केलं, म्हणजे जास्त नाही टाकलं आधी पाणी, थोडंसं टाकलं. मग नंतरला टॅमॅटो, कांदा आणि गाजर आणि कोथिंबीर हे सर्व टाकून पुन्हा मी त्याला हलवून घेतलं. ते झाल्यानंतरला जे स स्वीटकॉर्न घेतले ते सुद्धा टाकून घेतले. अशा प्रकारे मी हलवलं, हलवून घेतलं आणि थोडंसं पाणी मी टाकलं. आणि मग नंतरला जे ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घेतलं होतं ते टाकून घेतलं. आणि मग नंतर जे पिझ्झा टॉपिकॉन होता तो टाकून घेतला. थोडाच होता म्हणून मी थोडंसं टाकून घेतलं. तर अशा प्रकारे मी टाकून त्याच्यावर थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि मसाला मला जेवढा तिखट हवं होतं तेव्हा त्या हिशोबाने मी मसाला टाकून घेतला. अशा प्रकारे मी त्याला मिक्स करून घेतलं. आणि मेन मेन ते ना असं चम्मचला लागलं की असं पडलं नाही पाहिजे. तर त्याच्या माझं पातळ झालेलं, मला असं वाटलं की होईल करून, पण ते पातळ झालेलं. नंतरला मी ते जेव्हा बनवत होती तेव्हा एक बनवलं आणि हे मी असं करून मी त्याला पंधरा ते वीस मिनटं ठेवलं. आणि मग अशा प्रकारे पंधरा वीस मिनटानंतरला मी ते तयार करायला घेतलं. आणि त्याच्या आधी त्याच्यात थोडंसं इनो टाकला अर्धा पॅकेट आणि थोडंसं पाणी टाकलं आणि पाणी माझं जास्तच पडलं. आणि पहिलं केलं ते माझं झालं नाही. मग सेकंड वेळ मी काय विचार केला, जेवढे सँडविचचे सेप आहेत तेवढाच याला टाकून घेऊया. मग मी पूर्ण ते तेल लावून घेतलं सँडविच मेकरला आणि जेवढं सँडविचचे आकार आहेत तेवढाच ह्याच्यामध्ये मी भरून घेतलं. आणि दोन मिनटं मी असंच ओपन ठेवलं म्हणजे ते शिजेपर्यंत. आणि ते शिजलं आणि नंतरला अशा दोन मिनटं ठेवलं आणि नंतर मी ते बंद केलं आणि परत मी थोडंसं वरतून तेल लावून घेतलं आणि मग ते बंद केलं परत. आणि मग अशा प्रकारे बंद केलं. आणि बघा हे बॅटर असं घट्ट पाहिजे, असं घट्ट असेल ना तर पटकन होतं. आणि जर पातळ असेल ना, माझं पूर्ण पसरट झालेलं.
पहिल्यांदा, कारण की सँडविच मेकरवरती पहिल्यांदाच करत होती म्हणून. मग अशा प्रकारे सँडविच कसं पाऊस असेल तर ते इझिली होतं, पण हे कसं थोडंसं पातळ होतं म्हणून ते निघत असं पूर्ण खराब झालं होतं पहिलंवालं. मग अशा प्रकारे झाल्यानंतरला मी पुन्हा सेकंडवालाही सुद्धा असंच टाकून घेतलं, तेल लावून जेवढं सँडविचचा आकार आहे तेवढा. मग अशा प्रकारे मी माझे सँडविच तयार केलेले आहेत. आणि दोन्ही साईडून म्हणजे दोन्ही साईडून शेकून घ्या, म्हणजे खूप छान लागतो खायला, टेस्ट एकदम मस्त येते स्वीट कॉर्नची. आणि नंतरला त्याच्यात ते जे आपण टाकतो मसाले वगैरे, कांदा टोमॅटो, त्याची टेस्ट खूप छान येते. मग अशा प्रकारे मी उलटून दोन्ही साईडून करून घेतलं. अशा प्रकारे मी एक सुरी घेतली पातळ आणि पलेता घेतला, त्याच्या साहाय्याने माझे काढून घेतलं आणि दोन्ही साईडून पुन्हा एकदा शेकून घेतलं. अशा प्रकारे माझं सँडविच तयार झालेलं आहे. मग सँडविच तयार झालं, मग मी नंतरला ते सँडविच एका ताटलीमध्ये काढलं आणि माझ्या मिस्टरांना आणि माझे सासरे आले त्यांना दिलं. आणि अशा प्रकारे माझा नाश्ता तयार झालेला. मी आधी विचार करत होते एकच प्लेटमध्ये करून देते, मग नंतर त्याला मी असं स सौर आपलं डिझाईन म्हणून असं हे होतं माझ्याकडे मेयोनीज होतं, ते मेयोनीज एका का थैलीमध्ये भरलं, छोटीशी प्लॅस्टिकची थैली होती माझ्याकडे, त्याच्यामध्ये भरून असे लाईन्स दिले फक्त, बाकी काही नाही केलं. आणि अशा प्रकारे मी rava sandwich तयार केलेला आहे. खायला खूप testy लागत होतं. मग मी माझ्या मिस्टरांना दिलं खायला आणि त्यांना विचारलं कसं झालं आहे, तर त्यांनी ते खाल्लं, ते बोलले खूप सुंदर झालं आहे असं सँडविच, त्यांना आवडलं ते. मग त्यांनी खूप खाल्ल्यानंतरला बोलले खूप छान झालं, तर मलाही ते आवडलं, कारण की कोणी आपल्या.
कुणी आपली अशी खाण्याची तारीफ केली तर खूप बरं वाटतं. मग अशा प्रकारे मी rava sandwich बनवला आहे. बघा तुम्हाला कसं वाटलं माझं सँडविच रेसिपी. आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद आणि सबस्क्राईब पण करा.